तुम्हीच सर्वात मोठे अपशकुनी. दिल्लीत ध्यानचंद नावाचा एक व्यापारी होता. सकाळी सकाळी जो कोणी त्याचं तोंड पाहिल ना, त्याला तो सर्व दिवस अत्यंत वाईट जायचा असा त्यावेळी लोकांचा समज झाला होता. बादशहाच्या कानी ही गोष्ट पडताच त्याने या गोष्टीची शहानिशा करायचे ठरविले व एके दिवशी एकदम सकाळी त्याला आपल्या राजवाड्यावर बोलावून घेतले. योगायोग असा की ध्यानचंद राजवाड्यातून निघून गेला आणि बेगमला सनसनून ताप आला असल्याचे वृत्त घेऊन एक सेवक बादशहाकडे आला. तेवढ्यात बादशहाचेही डोके दुखायला सुरुवात झाली आणि हकीमाने त्याला तपासून दुपारचे जेवण न घेण्याची सूचना केली. दिवसाचा पूर्वार्ध असा निघून गेला आणि दुपारची वेळ झाली तेव्हा एक हेर आला व बादशहाला म्हणाला, खाविंद, राजस्थानातले आपले दोन गड भोवतालच्या प्रदेशासह आपल्या शत्रूंनी जिंकून घेतले आहेत. या बातमीमुळे दिवसाचा दुसरा भाग ही बादशहाचा अत्यंत उदास मनस्थितीत गेला. हा सर्व सकाळी सकाळी घडलेल्या ध्यानचंद याच्या अपशकुनी दर्शनाचा प्रताप आहे असं समजून बादशहाने त्याला सुळी देण्याची शिक्षा फरमावली. ध्यानचंदने आपला जीव वाचवण्यासाठी बिरबलाकडे धाव घेतली व बिरबला त्याला म्हणाला, मी तुला 100% वाचवितो. दुसऱ्या दिवशी सकाळी वेषांतर करून व बरोबर कपड्याचे गाठोडं घेऊन बिरबल एका रस्त्याच्या कडेला जाऊन बसला. दररोजप्रमाणे एक दोन हत्यारबंद रक्षकांसह बादशहा त्या रस्त्याने फिरायला जाऊ लागला. बादशहाची दुरूनच दर्शन पडता बिरबल गाठोड्यासह पळू लागला. हा कोणीतरी चोर असावा असा समज होऊन त्या रक्षकांनी त्याचा पाठलाग केला व त्याला पकडून बादशहाकडे पुढे उभे केले. बादशहाने त्याला पळून जाण्याचे कारण विचारता तो म्हणाला, खाविंद, ते कारण मी आपल्याला नंतर सांगतो, पण तत्पूर्वी या दिल्ली शहरात सर्वात मोठा अपशकुनी कोण हे मला सांगा. बादशहा म्हणाला, सेठ ध्यानचंद. अरे, काल सकाळी सकाळी मी त्याचा मुखडा पाहिला तर माझा कालचा सर्व दिवस वाईट गेला, म्हणून तर मी त्याला सुळावर चढवण्याचा माझ्या सेवकांना हुकूम केला. यावर वेषांतर केलेला बिरबल म्हणाला, खाविंद, काल सकाळी झालेल्या ध्यानचंदच्या अपशकुनी दर्शनामुळे आपला केवळ कालचा दिवस वाईट गेला, पण त्याचवेळी त्याला घडलेल्या आपल्या अपशकुनी दर्शनामुळे त्या बिचाऱ्यावर सुळी जाण्याचा प्रसंग ओढवला. तेव्हा आपल्या तोडीची दुसरी अपशकुनी आसामी दिल्ली शहरात सापडणे शक्य आहे का? म्हणूनच आपले अपशकुनी दर्शन अशा सकाळी घडल्यास माझ्यावरही सुळी जाण्याचा प्रसंग येईल या भीतीने मी पळून चाललो होतो. बिरबलाच्या या बोलण्याने बादशहाचे डोळे उघडले. त्यांनी बिरबलाला ओळखले. ध्यानचंदला सुळी देण्याचे फरमान मागे घेतले आणि असल्या अडाणी समजुतीवर विश्वास ठेवणे इथून पुढे मी कमी करतो असे सांगितले. धन्यवाद.